फलटण तालुक्यातील साखरेवाडी येथे गांजा तस्करांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या पोलीस उपनिरीक्षकाला गांजा तस्करांनी एक किलोमीटरपर्यंत फरफटत नेले. यामध्ये पोलीस अधिकारी गोपाळ बदने जखमी झाले आहेत. या घटनेतील माळशिरस तालुक्यातील एका आरोपीस अटक केली असून दुसरा आरोपी फरार आहे.
गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
समजलेल्या माहितीनुसार सोमवारी सातारा जिल्ह्यातील सुरवडी साखरवाडी मार्गावर आंबेडकर जयंतीनिमित्त सुरक्षेसाठी फलटण ग्रामीण पोलिसांचा फौजफाटा तैनात होता. याचवेळी सात सर्कल रोडवरील एका शेतात एक कार आली. तिला बदने यांनी थांबविण्याचा प्रयत्न केला असतानाच चालकाने अचानक खिडकीची काच वर घेतली. यात पोलीस अधिकारी गोपाळ बदने यांचा हात अडकला. सुमारे एक किलोमीटरपर्यंत बदने यांना फरफटत नेले. त्यानंतर कार शेतात जाऊन उभी करून कार चालक पळून गेला. कारमध्ये असलेला दुसरा आरोपी पोलिसांनी पकडला. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याने लक्ष्मण रामू जाधव, वय वर्ष साठ, राहणार पिलीव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर असे नाव असल्याची माहिती दिली व पळून गेलेल्या व्यक्तीचे नाव रणजित लक्ष्मण जाधव असल्याचे सांगितले. संबंधित व्यक्तीवर यापूर्वी म्हसवड, लोणंद, माळशिरस या ठिकाणी गांजा वाहतुकी प्रकरणी गुन्हे दाखल असल्याचे स्पष्ट झाले आहे. पोलीस अधिकारी बदने यांच्यावर फलटण येथील खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत.